shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण 26 फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त 26 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12:09 ते 12:49 राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:48 6:54 असणार आहे. या वेळीसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा आहे, दोष आहे, ते तर नष्ट होणारच आहेत, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण ही इच्छा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये harharmahadev लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला 11 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
तुम्ही शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच शिवचालिसाचं, शिवस्तोत्राचं पठणसुद्धा आपल्याला करायचं. जेवढा जास्त महामृत्युंजय मंत्राचा आपल्याला जप करता येईल तेवढा आपल्याला जप हा करायचा. अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजा आणि सेवाही करून घ्यायची. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे. हिंदू धर्मात अनेक झाडे पवित्र मानली जातात. या झाडांना देवी देवतांचे प्रतीक मानले जाते आणि त्यांची पूजा केल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतींची पूजा केली जाते. तसेच या झाडांची नियमित पूजा आणि सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही झाडं सांगणार आहे, ज्या झाडांना आवर्जून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचं. स्पर्श केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता, एडापिडा, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड म्हणजे धोत्र्याचं. महादेवांना धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ हे अतिशय प्रिय आहे. त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. जेव्हा समुद्रमंथन झालं त्यामधनं अनेक रत्न बाहेर पडली आणि ती रत्न देव आणि दानवांनी आपसामध्ये वाटून घेतली. आणि त्या समुद्रमंथनातूनच जेव्हा विषाचा कळश बाहेर आला तेव्हा देव आणि दानवांना चिंता पडली, आता ह्याचं काय करायचं. तेव्हा या विषाच्या कळशाला घेऊन देव आणि दानव महादेवांकडे गेले आणि समस्त विश्वाच्या कल्याणाकरता महादेवांनी त्या विषाचं प्राशन केलं आणि त्या विषाला आपल्या कंठामध्ये साठवलं. म्हणून महादेवांना निळकंठ असं सुद्धा म्हटलं जातं. पण या विषाच्या प्रभावाने महादेवांच्या शरीराचा तापमान हा वाढू लागला, ज्यामुळे समस्त विश्वाचा तापमान सुद्धा वाढू लागला. तेव्हा देवाने महादेवांच्या डोक्यावर धोत्र्याचं फळ हे अर्पण केलं, ज्यामुळे महादेवांच्या शरीराचा जो ताप होता तो कमी झाला. अशा रीतीने ही प्रथा जी आहे ती सुरू झाली. तेव्हापासून महादेवांवर आवर्जून महादेवांच्या शिवलिंगावर धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल हे अर्पण करू लागले. म्हणून आपल्याला सुद्धा आवर्जून धोत्र्याच्या झाडाची पूजाही करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, धोत्र्याच्या झाडाजवळ जाताना एक लोटाभर जल घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम झाडाजवळ गेल्यावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर धोत्र्याच्या झाडाचं जर फूल असेल, फळ असेल तर ते तोडून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला आपला उजवा हात जो आहे तो धोत्र्याच्या झाडाला स्पर्श करायचा, महादेवांचं स्मरण करायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर जर तुम्हाला हे धोत्र्याचं फळ आणि फूल भेटलं तर तुमच्या देवघरामध्ये महादेवांची शिवलिंग असेल तर तिथे तुम्ही अर्पण करू शकतात किंवा अगदी तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल हे अर्पण करू शकतात. कारण महादेवांच्या पूजेमध्ये एक लोटा जल, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, भांग, त्याचबरोबर बेलपत्र या वस्तूंचा समावेश अनिवार्य मानला जातो. दुसरं झाड ज्याची आवर्जून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करायची ते म्हणजे शमीच्या झाडाची. शमीच्या झाडामध्ये साक्षात महादेवांचा निवास असतो. म्हणूनच शमीच्या झाडाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याभर स्वच्छ पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं. त्याचबरोबर एक आपल्याला गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार करून घेतला तरीही चालणार आहे. तर या दोन वस्तू घेऊन आपल्याला शमीच्या झाडाजवळ जायचं. सर्वप्रथम झाडाजवळ गेल्यावर आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदळाचं आसन द्या आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलेले ते आपल्याला शमीच्या झाडाला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला शमीच्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना सुद्धा आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताने आपल्याला शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही महादेव आणि माता पार्वती स्मरण करून बोलायचं आहे. कारण शमीच्या वृक्षाखालीच महादेव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. तसेच आवर्जून आपल्याला शमीच्या झाडाचं एक पत्रसुद्धा तोडायचं आहे आणि ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे. कारण एक शमीचं पत्र म्हणजे 10 बेलपत्र अर्पण केल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. तसेच शमीच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. त्याचबरोबर ज्या जोडप्यांना संतान प्राप्तीची इच्छा असेल त्यांनी आवर्जून शमीच्या झाडाची पूजा ही महाशिवरात्रीच्या दिवशी करायची. असं केल्याने निश्चितच तुम्हाला संतान प्राप्ती होण्याची शक्यता असते. पुढचं झाड म्हणजे बेलाचं. हिंदू धर्मात बेलाच्या झाडाला महादेवांचं रूप मानलं जातं.
बेलाच्या झाडाच्या मुळाशी साक्षात महादेव निवास करतात. या झाडाची 3 पाने भगवान शंकराच्या 3 डोळ्यांचे प्रतीक आहे. तसेच या झाडाची पूजा केल्याने आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. या झाडाखाली शिवलिंगाची पूजा केल्याने इच्छा पूर्ण होते. तसेच बेलाच्या झाड ज्या परिसरात असते तेथे साप किंवा विषारी जीवजंतू येत नाही. तसेच हिंदू धर्मात जिथे बेलाचे झाड त्या जागेला तीर्थक्षेत्राचे महात्म्य प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला बेलाच्या झाडाजवळ जाताना एक तांब्याभर पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. तसेच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा आपल्याला घेऊन जायचा आणि थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम बेलाच्या झाडाजवळ गेल्यावर आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेलेलं ते एक धारेने आपल्याला बेलाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर ज्या अक्षदा आपण घेऊन गेलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला बेलाच्या वृक्षाला अर्पण करायचे. त्यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रत्येक प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा आपल्याला बेलाच्या वृक्षाला स्पर्श करायचा आणि महादेवांचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पुढचं झाड म्हणजे उंबराचं, त्याला औदुंबराचं वृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. या झाडाच्या पूजनाने सर्व प्रकारच्या पापापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच औदुंबर झाडाला कलियुगातील कल्पवृक्ष मानले गेले आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीतील पापा नष्ट होतात. धन, धान्य, भूसंपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर या औदुंबराच्या सेवा केल्याने प्राप्त होतात. दत्तगुरूंच्या आवडत्या झाडाची पूजा केली जाते. शुक्र ग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाची पूजाही केली जाते. प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण करतील. म्हणून आपल्याला सुद्धा आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची आहे. औदुंबर वृक्षाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये पाणी भरून घ्यायचे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं दूधसुद्धा टाकायचं, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, तसेच आपल्याला थोड्याशा अक्षदा घेऊन जायच्यात आणि थोडीशी साखर घेऊन जायची. या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच जी आपण साखर घेऊन गेलेली आहे ती तिथे आपल्याला ठेवायची, कारण औदुंबर वृक्षाखाली भरपूर प्रमाणामध्ये मुंग्या असतात आणि जेव्हा ही साखर आपण तिथे ठेवतो आणि त्या मुंग्या खातात ते सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरूंची भरभरून कृपाही होत असते. तसेच आपल्याला जी आपण अगरबत्ती घेऊन आले असतील, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, अक्षदा ज्या घेऊन आले त्या अर्पण करायच्या. त्याचबरोबर जे आपण जल घेऊन आलेले आहेत ते आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं. औदुंबर वृक्षाला जल अर्पण करताना निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रत्येक प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श आपल्याला औदुंबर वृक्षाला करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील. पुढचं झाड म्हणजे पिंपळाचं. या झाडाला अश्वत्थ वृक्ष असे म्हणतात. पिंपळाच्या झाडाला माता लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्ती आणि समृद्धी मिळते. असे मानले जाते की ज्या घरात पिंपळाचे झाड असते त्या घरामध्ये लोकांना कधीही दारिद्र्यतेचा सामना करावा लागत नाही. शनी दोष निवारणासाठी पिंपळाची पूजा श्रेष्ठ मानली जाते. पिंपळाच्या झाडाला रोज पाणी वाहिल्याने सर्व प्रकारचे दोषापासून मुक्ती मिळते. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळांशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवी देवतांचा वास असतो. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देव आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते. पिंपळ वृक्षाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे, ते एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, थोडंसं चंदन टाकायचं, थोडंसं कुंकू टाकायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आणि आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. जे जल आपण घेऊन गेलेले आहे ते आपल्याला पिंपळ वृक्षांच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपला उजवा हात जो आहे आपल्याला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा. श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून या सर्व पवित्र वृक्षांची पूजा आणि सेवा ही करायची. ही सेवा केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. harharmahadev.